रामचंद्र की जय, हनुमान की जय, जय सीता, जय सीता, बोलो रामचंद्र की जय.
नाशिकच्या ऐतिहासिक श्री राम रथाची तयारी अंतिम टप्प्यात. भाविकांचा उत्साह शिगेला. उद्या सायंकाळी 5 वाजता निघणार रथयात्रा. दरवर्षी श्रीराम नवमीनंतर 2 दिवसांनी चैत्र एकादशीला श्रीराम रथाची पंचवटी परिसरात रथयात्रा काढण्याची परंपरा आहे. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात ही रथयात्रा काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर श्रीराम मंदिर परिसरातील श्रीराम रथ व गरुडाच्या रथाची सजावट अंतिम टप्प्यात करण्यात आली आहे. आज सायंकाळी हे दोन्ही रथांची सजावट पूर्ण होणार असून श्रीराम मंदिराच्या परिसरातून उद्या होणाऱ्या रथयात्रेसाठी तयार असणार आहे. ऐतिहासिक पेशवे काळापासून या श्रीराम रथाची यात्रा काढली जाते. त्याकरता लाखो भाविक रथाच्या दर्शनाचा लाभ घेतात. सरदार रास्ते आखाडा तालीम संघातर्फे रथाची सुरुवात करण्यात येते, तर धुरीचे मानकरी म्हणून पाथरवट समाजाला मान देण्यात येतो. श्रीराम रथ यात्रा पंचवटीतील श्री काळाराम मंदिर, नागचौक, जुना आडगाव नाका, गणेशवाडी मार्गे गंगाघाट पटांगण अशी काढली जाते. याबाबत रथयात्रेचे मानकरी यांनी अधिक माहिती दिली आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रभू श्रीरामचंद्र की जय, राम लखन जानकी, बोलो जय हनुमान कीच्या जयघोषात संपूर्ण नाशिक नगरी दुमदुमून जाते.
या वर्षी वेगळं काही नाही, सालाबादप्रमाणे सर्व काम झालेलं आहे. रंगरंगोटी झालेली आहे, धुरीचं काम झालेलं आहे, दोन्ही चाकांचे कामं झालेले आहे, धावा चढून वगैरे सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आज संध्याकाळी रामरथ इथनं मालवी चौकातनं निघेल, तो राम मंदिरापाशी ठेवण्यात येईल. रात्री तिथं मुक्काम राहील आणि उद्या संध्याकाळी 6 वाजता तिथून <clears throat> यात्रेला प्रारंभ होईल. मी रामरथाचे मानकरी अरुण शेळके, ब्रेकमन.
अगदी काही तासांवर हा क्षण आला असल्यानं भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.